श्रोतेहो नमस्कार. आकाशवाणी MUMBAI सादर करत आहे शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त विशेष ध्वनीचित्र. शहात्तरावा प्रजासत्ताक दिन राज्यभरात मोठ्या उत्साहानं साजरा केला जातोय. प्रजासत्ताक दिनाचा राज्याचा मुख्य सोहळा मुंबईत शिवाजी पार्क इथं झाला. यासोबतच राज्यात इतरत्रही ध्वजवंदन कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलं. मुंबईसह कोकण आणि उत्तर महाराष्ट्रातल्या प्रजासत्ताक दिन सोहळ्याची माहिती देत आहेत आमचे मुंबईचे प्रतिनिधी.
देशाच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाचा राज्याचा मुख्य सोहळा मुंबईत शिवाजी पार्क इथं झाला. यावेळी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी राष्ट्रध्वज फडकावून मानवंदना दिली. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्य सचिव सुजाता सौनिक, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, तिन्ही सेना दलांचे वरिष्ठ अधिकारी, विविध देशांचे दूत यांच्यासह अनेक अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि नागरिक उपस्थित होते. यावेळी राज्याला उद्देशून केलेल्या भाषणात राज्यपालांनी नवीन आणि सशक्त MAHARASHTRA घडवण्याचा संकल्प करायचं आवाहन केलं.
Maharashtra state is leading in all sectors. Our government has given administrative approval to river linking projects to divert the water from water-rich areas to the water-deficient areas. Our government is taking steps to ensure that the rich Marathi language will be continuously used in all the government affairs and other works of Maharashtra. R T has been established for the Matang community on the lines of party institution. Approval has been accorded to allocate three percent of the funds under the district annual plan for the conservation of forts, temples and important protected monuments in the state. Approval has been given to establish corporations, sub-companies for Nabik, Sonar, Teli, Pari, Lonari, Lad, Sikshiavani, Simbi, Lohar, Gavli and Vani communities, and green signal has been given to the formation of separate corporations for the carpenter and weaver communities and to implement special programs for the development of Govari community. Our government is working by taking together all the constituents of the society in an inclusive manner while marching ahead on the path of progress and development. I appeal to all to resolve to form a new and strong Maharashtra.
राजभवनातही राज्यपालांच्या हस्ते तर विधानभवनात विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी ध्वज फडकावून राष्ट्रध्वजाला वंदन केलं. यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे उपस्थित होत्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वर्षा या त्यांच्या शासकीय निवासस्थानी राष्ट्रध्वज फडकावून मानवंदना दिली. यावेळी पोलीस दलाच्या पथकानं राष्ट्रध्वजाला सलामी दिली. बृहन्मुंबई महानगरपालिका मुख्यालयात महानगरपालिकेचे आयुक्त आणि प्रशासक भूषण गगराणी यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. मध्य रेल्वेच्या MUMBAI छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथल्या मुख्यालयात झालेल्या कार्यक्रमात मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. मध्य रेल्वेनं केलेल्या प्रगतीची माहिती त्यांनी आपल्या भाषणातून दिली.
मध्य रेल ने दो हज़ार चौबीस में इक्कीस भारत गौरव ट्रेनों के माध्यम से चौदह हज़ार आठ सौ उन्नीस यात्रियों को तीर्थ स्थलों तक पहुंचाया, जिसमें नौ दशमलव ग्यारह करोड़ का राजस्व अर्जित हुआ। इस वित्तीय वर्ष में एक सौ इकतालीस किलोमीटर नई लाइनें, बहत्तर पॉइंट दशमलव पाँच किलोमीटर विद्युतीकरण और चौवालीस दशमलव पैंतीस किलोमीटर स्वचालित ब्लॉक सिग्नलिंग का कार्य पूरा किया गया।
पश्चिम रेल्वेच्या महालक्ष्मी क्रीडांगणावर प्रजासत्ताक दिनाचा सोहळा झाला. पश्चिम रेल्वेचे महाव्यवस्थापक अशोक कुमार मिश्र यांनी राष्ट्रध्वज फडकावून मानवंदना दिली. यावेळी त्यांनी पश्चिम रेल्वेनं केलेल्या प्रगतीची माहिती दिली.
इन दिनों चल रहे महाकुंभ मेले के लिए कुंभ मेला स्पेशल ट्रेनों के एक सौ दस से अधिक फेरे लगाए जा रहे हैं. रेलवे स्टेशनों और संस्थानों में उच्चतम गुणवत्ता का भोजन उपलब्ध कराने की हमारी प्रतिबद्धता के सकारात्मक परिणाम मिल रहे हैं. चौंतीस स्टेशनों और दस परिसरों को भारतीय खाद्य सुरक्षा एवं मानक प्राधिकरण द्वारा ईट राइट इंडिया प्रमाणन प्राप्त है. रेल और सड़क उपयोगकर्ताओं की सुरक्षा बढ़ाने की दिशा में काम करते हुए इस वित्तीय वर्ष के दौरान तिरसठ रोड ओवरब्रिज, रोड अंडरब्रिज तथा अठारह फुट ओवरब्रिज चालू किए गए हैं. ट्रेनों की गतिशीलता बढ़ाने के लिए हमने सेक्शनल स्पीड बढ़ाई है, गति प्रबंधों को हटाया है और टर्नआउट पर गति बढ़ाई है. रेलवे स्टेशनों पर भी सस्ती और गुणवत्तापूर्ण जेनरिक दवाइयां उपलब्ध कराने के लिए सात स्टेशनों पर प्रधानमंत्री जन औषधि केंद्र कार्य कर रहे हैं. रेलवे सुरक्षा बल के हमारे जवानों की सतर्कता और साहसिक कार्यों के कारण कई अनमोल जानें बचाई गई हैं. वह अवैध और असामाजिक गतिविधियों पर नजर रखने और उन्हें रोकने में भी महत्वपूर्ण भूमिका निभाते हैं.
आकाशवाणी MUMBAI केंद्राच्या प्रांगणातही अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत ध्वजवंदन झालं. अनेक खाजगी आस्थापनं, कार्यालयांमध्ये देखील ध्वजवंदनाचा कार्यक्रम झाला. ठाणे इथं पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते, पालघरमध्ये पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते, नवी MUMBI त महानगरपालिका मुख्यालयात आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांच्या हस्ते, तर कळंबोली इथं कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर राजेश देशमुख यांच्या हस्ते, रायगडमध्ये महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते, रत्नागिरीत पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते आणि सिंधुदुर्गात पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते ध्वज फडकावून वंदन केलं गेलं. नाशिकमध्ये जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी, धुळ्यात पालकमंत्री जयकुमार रावल यांनी, जळगावमध्ये पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी, तर नंदुरबारमध्ये पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी ध्वज फडकावून मानवंदना दिली. विशेष ध्वनीचित्रासाठी MUMBI हून भावना गोखले यांच्यासह तुषार पवार.
नागपूरसह विदर्भातही प्रजासत्ताक दिनाविषयीची माहिती देत आहेत आमच्या नागपूरच्या प्रतिनिधी.
राज्याची उपराजधानी नागपूर तसंच संपूर्ण विदर्भात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. नागपूरच्या कस्तुरचंद पार्क इथे पार पडलेल्या सोहळ्यात पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ध्वजारोहण केलं. महसूल विभागाच्या योजना सुलभ पद्धतीने राबवण्यात येत असल्याचं सांगत पीएम किसान योजनेच्या लाभाचं थेट हस्तांतरण, पीक विमा योजनेसाठी पिकांच्या नुकसानीची अचूक नोंद, पीक कर्ज मिळविण्यासाठी शेतकरी ओळखपत्र देणारी ॲग्रीस्टॅक योजना सुरू करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. विविध क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांचा बावनकुळे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. वर्धा जिल्हा क्रीडा संकुल इथे आयोजित प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य समारंभात वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी ध्वजारोहण केलं.
शेतकरी, शेतमजूर, आदिवासी, दलित, वंचित, महिला, युवक, युवती यांच्यासह दुर्बल घटकाला विकासाचा केंद्रबिंदू मानून राज्य सरकार विकासाच्या मार्गावर वाटचाल करत आहे. यात चंद्रपूर जिल्हा प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर राहावा यासाठी तन मन धनानं सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत, अशी ग्वाही चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी दिली. यावेळी उईके यांच्या हस्ते शहीदांच्या कुटुंबातील वीर नारी, वीर पिता, वीर माता, शौर्यचक्र प्राप्त जवानांना स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. भंडारा जिल्हा पोलीस मैदानात जिल्ह्याचे पालकमंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. यावेळी जिल्हाधिकारी संजय कोलते, पोलीस अधीक्षक नुरुल हसन उपस्थित होते. भंडारा जिल्ह्यातील बेला गावाला देशामध्ये कार्बन न्यूट्रलचं पहिलं पारितोषिक मिळालंय, यासाठी त्यांनी अभिनंदन केलं. तसंच जिल्ह्यातील विविध शासनाचं काम आणि योजनांची माहिती त्यांनी दिली. गोंदियाचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते गोंदिया शहरातील कारंजा परेड ग्राउंड ध्वजारोहण सोहळा पार पडला. यावेळी सामाजिक आणि पोलीस खात्यात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या लोकांचा पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. गडचिरोली इथे प्रजासत्ताक दिनानिमित्त पोलीस मुख्यालयाच्या पटांगणावर गडचिरोली जिल्ह्याचे सहपालकमंत्री आशिष जयस्वाल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. भारतीय संविधानाने सर्व नागरिकांना घटनात्मक अधिकार दिले आहेत. संविधान प्रत्येक भारतीयासाठी महत्वाचं आहे, त्यामुळे संविधानाचं प्रत्येकाने वाचन करावं असं आवाहन मृदा आणि जलसंधारण राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी अमरावती इथे केलं. अकोल्यामध्ये पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यवतमाळमध्ये पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा शासकीय कार्यक्रम पार पडला. बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद पाटील यांनी बुलढाण्यात ध्वजारोहण केलं. वाशिम इथे जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते पोलीस कवायत मैदानावर प्रजासत्ताक दिनानिमित्त मुख्य ध्वजारोहण करण्यात आलं. वाशिम जिल्ह्यातील विविध विभागातील पुरस्कार प्राप्त कर्मचारी, समाजसेवी संस्था, नागरिक, विद्यार्थी, खेळाडू यांना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आले. प्रजासत्ताक दिनानिमित्त विशेष ध्वनिचित्रासाठी धनंजय वानखेडे यांच्यासह मी रेवती जोशी.
पुणे आणि पश्चिम MAHARASHTRAतल्या प्रजासत्ताक दिनाविषयी माहिती देत आहेत आमच्या पुण्याच्या प्रतिनिधी.
शहात्तरावा प्रजासत्ताक दिन पुणे तसंच पिंपरी चिंचवड शहर परिसरासह विविध जिल्ह्यात आज सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. पुण्यातील शिवाजीनगर इथल्या पोलीस मुख्यालयामध्ये झालेल्या दिमाखदार कार्यक्रमात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रध्वज फडकावून राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. गेल्या पंचाहत्तर वर्षात लोकशाही टिकून राहण्यात संविधानाचा महत्त्वाचा वाटा आहे. हा राष्ट्रीय उत्सव आपल्या संविधानाच्या मूल्यांचं जतन करेल आणि एक मजबूत आणि समृद्ध भारत निर्माण होईल अशी आशा अजित पवार यांनी व्यक्त केली.
लोकांनी लोकांच्यासाठी चालवलेले लोकांचं राज्य हा विचार घेऊन देशाने गेल्या पंच्याहत्तर वर्षाची गौरवशाली वाटचाल केली. या पंच्याहत्तर वर्षात देशासमोर अनेक संकट आली, आव्हानं निर्माण झाली, परंतु देश कुणामुळे झुकला नाही, वाकला नाही, डगमगला नाही, भक्कम उभा राहिला.
देशाची एकता, अखंडता, देशातली लोकशाही, देशाच्या सीमा सुरक्षित ठेवण्यासाठी अनेक सुपुत्रांनी प्राणाचं बलिदान दिलं. अनेक कुटुंबांनी सर्वस्वाचा त्याग केला. त्या सर्वांच्या त्याग आणि बलिदानापुढं नतमस्तक होण्याचा आजचा दिवस.
यावेळी पुण्याचे विभागीय आयुक्त चंद्रकांत पुलकुंडवार आणि जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी उपस्थित होते. पुण्यात जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. प्रजासत्ताक दिनानिमित्त पुणे महापालिकेत आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांच्या हस्ते ध्वजारोहण आणि ध्वजवंदन करण्यात आलं. यावेळी संविधानाच्या प्रास्ताविकेचं सामूहिक वाचन करण्यात आलं. महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी महानगरपालिकेच्या प्रांगणातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला, त्याचप्रमाणे महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण केली. प्रजासत्ताक दिन आणि भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त पिंपरी चिंचवड महापालिकेच्या मुख्य भवनामध्ये महापालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. महापालिकेचं सुरक्षा रक्षक दल, अग्निशमन दल तसंच MAHARASHTRA सुरक्षा बलाच्या वतीनं पथसंचलन करण्यात आलं. पुणे जिल्ह्यात बारामती तालुक्यातील काऱ्हाटीच्या सरपंच दीपाली लोणकर यांच्या गावाला अटल भूजल योजनेतून बक्षीस मिळालं आहे. पुण्यातील येरवडा इथल्या दौलतराव जाधव तुरुंगाधिकारी प्रशिक्षण महाविद्यालयातील प्रल्हाद कुदळे यांना त्यांच्या प्रामाणिक आणि उत्कृष्ट कामाबद्दल राष्ट्रपती पदक जाहीर झालं आहे. अहिल्यानगर इथल्या पोलीस मुख्यालयाच्या प्रांगणात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण करण्यात आलं. सोलापूर जिल्हा परिषदेच्या छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तसंच प्रशासक कुलदीप जंगम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. सातारा इथल्या जिल्हा क्रीडा संकुलात पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण सोहळा पार पडला. कोल्हापुरात जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते आणि सहपालकमंत्री माधुरी मिसाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत ध्वजारोहण समारंभ संपन्न झाला. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहणाचा कार्यक्रम सांगलीत पोलीस कवायत मैदानावर मोठ्या उत्साहात पार पडला. आकाशवाणीसाठी पुण्याहून भूषण राजगुरू, सीमा चोरडिया, शिवराज सणस आणि आमच्या ठिकठिकाणच्या वार्ताहरांसह पुण्याहून रश्मी घासकडबी.
छत्रपती संभाजीनगर आणि मराठवाडा इथल्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमांविषयी माहिती देत आहेत आमचे छत्रपती संभाजीनगरचे प्रतिनिधी.
मराठवाड्यात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा झाला. छत्रपती संभाजीनगर इथं पोलीस आयुक्तालयाच्या देवगिरी मैदानावर राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी केलेल्या भाषणात शिरसाट यांनी आपला जिल्हा राज्यात अग्रेसर करण्यासाठी सर्वांनी मिळून एकत्रितपणे प्रयत्न करण्याचं आवाहन केलं.
त्यागातून मिळालेले आपले स्वातंत्र्य आणि आपला प्रजासत्ताक, आपण या देशाचे नागरिक म्हणून लोकशाही मूल्याची जपणूक करणे, संविधानाचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. जबाबदार नागरिक म्हणून आपले कर्तव्य निभावत असतो, लोकशाही बळकट करत असतो. या संविधानाचे महत्त्वही आपण घरोघर पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहोत. आपण साऱ्यांनी योगदान द्यावे असे नम्र आवाहन मी करतो.
यावेळी राष्ट्रपती पदक मिळाल्याबद्दल विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र, सहाय्यक फौजदार एकनाथ गायकवाड, तुकाराम आव्हाळे, तसंच जीवन रक्षा पदक मिळालेले पोलीस उपनिरीक्षक नझीर शेख आणि हवालदार दादासाहेब पवार यांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. जालना इथं पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते, बीड इथं पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते, धाराशिव इथं पोलीस मुख्यालय मैदानावर पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते, तर हिंगोली इथं पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आलं. परभणी इथं पालकमंत्री मेघना साकुरे बोर्डीकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना बोर्डीकर यांनी शासकीय योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं.
जेवढ्या काही केंद्रातल्या आणि राज्यातल्या योजना आहेत त्या आपल्या जिल्ह्यातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी, त्या योजनांचा लाभ सगळ्यांना मिळवून देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न आम्ही सगळेजण मिळून करू.
लातूर इथं जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्र सिंहराजे भोसले यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. संविधानाच्या मार्गदर्शक तत्वावर चालत एक भारत श्रेष्ठ भारत घडवूया असं आवाहन पालकमंत्री भोसले यांनी यावेळी केलं. ते म्हणाले,
संविधानाची शिकवण, स्वातंत्र्य लढ्याचे बळ आणि लोकशाहीची शक्ती याच्या आधारे आपण एक भारत श्रेष्ठ भारत घडवू शकतो. संविधानाच्या मार्गदर्शक तत्वांचा आदर करत भारताला जगातील सर्वश्रेष्ठ राष्ट्र बनवूया.
नांदेड इथं पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते पोलीस कवायत मैदानावर ध्वजारोहण करण्यात आलं. राष्ट्रपती पदक पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल पोलीस उपनिरीक्षक संजय जोशी आणि पोलीस हवालदार दिलीप राठोड यांचा पालकमंत्र्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. MUMBAI उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात वरिष्ठ न्यायमूर्ती मंगेश पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. प्रजासत्ताक दिनाच्या विशेष ध्वनिचित्रासाठी मराठवाड्यातल्या सर्व वार्ताहरांसह हर्षवर्धन दीक्षित, छत्रपती संभाजीनगर.
याबरोबरच आजचा विशेष ध्वनिचित्र हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर आणि निवेदन राजेश शिरभाते.